हा सव्वीसावा पण दिवस सव्वीस वर्षाच्या पूर्वी आपण एकत्र आलो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करायचा निर्णय घेतला जनतेचा पाठिंबा मिळाला आणि बोलत बोलत पक्षाला उभारली आली महाराष्ट्राच्या जनतेचं आपण जुनं आहे आपल्या डोक्यावर की फार थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्राचा कारभार करण्याच्यासाठी राष्ट्रवादीच्या सरकारांना सामान्य जनतेनं संधी दिली उनजी उपमुख्यमंत्री आहे मंत्री उनजी ज़िला ऑफिसर उनजी महानगर पालिका उनजी नगर पालिका विविध भाग सर्वस जनतका पटी आणि लोकांची सेवा करायची संधी दीदी तुमचं ना ना एक वैशिष्ट्य होतं की तुमच्यामध्ये अनेक प्रकारे कधी सचवत नव्हते पण त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी एक संदेश दिला की प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या

कम कल अनी बाहू जिते आवाज़ात ताईं अनेक हीअ घणा आठवी तुंहिंजे कार्यकर् कष्ट केले आणि दुसऱ्या त्या धाळ नाही हे आजार आव्हानच्या होत्या आजार सामान्य कुटुंबाचा मला की सांगली जिल्ह्यामध्ये एक दिशे होतो सर्वांची बैठक होती あげげんどんよ、かっさみのぼり。いそくしきじきあこわのぼりだ。ミださみがさね。せっせまわルらーわしき。いよおじんげさ。せっせちすさまきだ。まだだきゃとべきしょかんて。ぜ。 एकंदर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या त्यांना उभं सगळ्यांचे निर्णय झाले नंतर विधानसभेची संधी मिळाली तिथेही प्रभावी आमदार म्हणून त्यांनी काम केलं दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडे आलं आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले आणि त्याचा एक संदेश दिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामान्य कुटुंबाच्या तरुणांना घेऊन सुद्धा त्याला संधी देते आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे आणि त्यामुळं ही जी प्रतिष्ठावादी पक्षाची तेव्हा सगळ्यांच्या कष्टामुळं किंवा सगळ्यांच्या बांधिलकीमुळं तेव्हा सगळ्यांच्या वैचारिक स्पष्ट ठेवलं आणि म्हणून आज हा सगळ्या सविसावा दिन साजरा करण्याच्यासाठी आपल्या संधी मिळते केंद्र सरकारमध्ये काम करतात छोले खासदार असताना सुद्धा मी असेल सूर्यकांत भारतीय असेल अनेक जी नव ॾिसी केरु सरकार भाषा कम करण जी संधी आहे तबर वाषा महांजी संधी आई ताईं कम करू सघी आहे या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संधी मिळवण्याच्या नंतर अनेक निर्णय असे घेतले की त्या निर्णयाचा राज्यात सुद्धा झाला मराठी कोणतं सांगितलं महिला महिला सक्षमिक हा जो बहिरगामच्या नंतर जो प्रसंग देशावर आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आली त्या कारवाईचं स्वरूप हे जनतेला सांगण्याचं काम दोन भगिनींनी केलं आणि त्या दोन्ही भगिनी देशाच्या आधी नेहमी एक होत इथं काम करणार होतो अभिमान असा दिसला की मोदींना संधी मिळाल्याच्या नंतर सैन्यामध्ये जनतेच्यामध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनीसुद्धा करतात आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुका महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन आलेली आहे आणि पन्नास ठेवले भगिनींना निवडून द्यायचे कर्तृत्वाचा वाटा हा फक्त होशाकर असतो याचा माझा विश्वास आहे भगिनींना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात संधी दिली आणि ते आपण अनुभवलं उद्याच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के जागा घरी निर्णय द्यायच्या आणि तो धोरणात्मक निर्णय आपण घेतला तो यशस्वी करण्याचं काम येत्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्यावर करायचं सत्ता हातात असल्यानंतर अनेक गोष्टी ताफान लक्ष असे ती असेल उद्योगधंद्याचा विकास असेल शैक्षणिक सेवेचा विस्तार असेल सामाजिक संस्थेचा कार्यक्रम राबवायचा असेल या प्रत्येक गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिशे दिशे संधी मिळाली त्यावेळेला अधिकाराचा वापर करून त्याची स्वच्छता करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं तुम्हा सगळ्यांनी पक्षामध्ये काही संकट आली त्याची नाव उमेद न ना होता हा पक्ष उद्या नेण्याचं ने काम तुम्ही लोकांनी केलं पक्षामध्ये खूप करली

ていうちゃららねえらい。ていていうちゃら、言ら、like、っかどかだ。さあ、ぜんやしさっきいね。あの、まだ寒いって気をつかず。人に言欲しい。てや、えら、きちんばかりいい。えかつさんと。

अखर या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं वाचक हे या ठिकाणी ऐकलं तुम्ही त्यांच्या घरी गेला का कुणी बोलत नाही तुमच्याकडे येतील だか、反ははら、歳だろう。あ、あ、あ、じゃあ、せ、くじ。あ、じゃあ、あ、じゃあ、あ、じゃあ、どんどんチンチン、新規のあのり、く、ま、る。どこな、べ、たら、どこな、たらこうちに、に、か、か、ん、て、くじら。あ、じゃあ、じゃあ、じゃあ、あ、じゃあ、じゃあ、じゃあ、じゃあ、じゃあ、じゃあ、じゃ हा अतिशय मौल्यवान सेवा आहे तुमच्यासारखे कार्यकर्ते एकसंग राहून विचारांना भू येतील तर सत्ता विचारची चिंता करू नका सत्ता अभाव आणखी येण्याची <laughs> स्थिती मला महाराष्ट्रामध्ये दिसते एका बाजूला हवं ही स्थिती आहे देशाचंच हिचं बघितलं आज दोन दिसीनं देशाचा विचार करावा लागेल राष्ट्रीय प्रश्न येतो त्या राष्ट्राच्या हितर्शामध्ये राष्ट्रवादी कधी राजकारण आणत नाही आणि ज्याचा उल्लेख ठोफे यांनी केला

सरकार आणि टीका नाही केली आणि सांगितलं की या देशाच्या भूमी नागरिकांचं हल्ले होत असली तर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी शासनाने कोणतीही भूमिका घेतली तर त्याचं समर्थन आम्ही करू इतर हरकार आणणार नाही आणि तेच काम आपल्या लोकांनी केलं आज यांना या सगळ्या प्रश्नांचा विचार करायला हवा सवन देशाचं शीर्षक बघितलं आज नकाशा देशाचा देशाचा नदेश ठेवा काश्मीरच्या वरच्या भागात चीन आहे तुम्ही खुलं गेलात तर शेजारी पाकिस्तान आहे पुढे तुम्ही गेलात तर बांगलादेश आहे खाली गेलात तर श्रीलंका आहे सवन देशाच्या आजूबाजूचे देश आणि आपण म्हणजे भारत यांच्यामध्ये काय स्थिती आहे एक काळ असा होता जवाहरलाल नेहरूचं नेतृत्व आणि भारत हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा देश म्हणून या देशाचा लौकिक होता आज पाकिस्तानचे आमचे संबंध चांगले नाहीत चीनचे आमचे संबंध चांगले नाहीत बांगलादेश त्याच्या निर्मितीच्यासाठी या देशाने प्रचंड त्याग केला एका पाकिस्तानचे दोन शुक्र केले एवढा त्याग केलेला बांगलादेश आज आमच्या बरोबर नाही आज जे प्रधानमंत्री आहेत बांगलादेश आहेत प्रधानमंत्री नाही पण फळ वेगळं आहे पण अधिकार त्यांच्या हातात नाही त्यांचे व्यक्तिगत संबंध की ज्यावेळेला मंत्रिमंडळाचे सत्तेत नव्हते ते या फुले शहरात बाजारावर आले होते आणखीन काही ठिकाणी आली होती असा असा वेळे देशाच्याबद्दल शेजाऱ्यांच्याबद्दल ते पण हा दोन्ही देश भारताने त्यांच्यासाठी इतका त्याग केल्यानंतर तोही आमचा मित्र राहिला नाही आणि खाली श्रीलंका तोही आमचा मित्र आहे का नाही याची शंका यावी त्या ठिकाणचा चीनचा प्रवाह हा चिंताजनक आहे म्हणजे सवन देत त्याच्या बाबतीतलं सगळे देत あにあんちゃうぜ、すそわだえ、あそばねちしきないで。やさあさは、でさとねちとただえがちゃく。でに、ひすそわだししき、だにふざけないきりない。とちちきま、でさがだにだって。あにやせかにだしたらならない。 आमचा आग्रह हावे राष्ट्रवादी असेल काँग्रेस पक्ष असेल इतर दावे पक्ष असतील एकत्रित बसून देशाच्या मल्ल्याच्यासाठी चा काही स्वच्छ भूमिका घेणं हे सूचन आम्ही दिल्लीच्या भाषेवर काम करत असतो आणि त्यामुळं हल्लीचा हा काळ काळजी करण्यासारखा एकत्र राहण्यासारखा आणि फर्षाची सोडून करण्याच्यासाठी स्वस्त निर्णय घेण्याचा असा हा अर्थ काळ आहे देशाचा शेतकरी असेल कामगार असेल कसं कधी चरू असेल आणि सामाजिक काही मजबूत करायचं असेल तर विविध घटना विविध जाती विविध दमाती भाषिक या सगळ्यांना एक प्रकारचा विश्वास द्यायचं काम आज त्याच्यामध्ये गेले पाहिजे हे जर करू शकलो तर माझी खात्री आहे इथे ते बदलू शकेल पण ते बदलायला विचारानं आणि दृष्टीतून काम करणारा राजकीय भाषांची संगतीची ही आवश्यकता असते आणि ती देण्याची ताकद ती देण्याची दृष्टी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये ही अत्यंत दोनच्या गोष्ट आहे आणि म्हणून <laughs> या सगळ्या घटकांच्या हिताच्यासाठी आपण जागृत राहूया काही जागृत पण काही घटक यांचा आत्मविश्वास धरून द्यायचा नाही समाजाचा एस असेल अनिवासी असेल श्रीविकास असेल महिला वर्ग असेल युवक वर्ग असेल ओबीसी असेल या सगळ्यांच्या सगळ्यांच्यामध्ये एकमताचा विश्वास आणि कामातून निर्णयातून निर्माण केला पाहिजे आणि ती सगळी सामूहिक शक्ती एकत्र घेऊन समाजकरण राजकारण करणारा स्वच्छ कोणता तर तो राष्ट्रवादी आहे ही स्थिती आव्हान निर्माण करण्याची गरज आणि त्यासाठीच इसम सुरक्षा कालखंड तुम्ही सगळ्यांनी हातात हात घडून काम करण्यात आहे आनंद एका गोष्टीचा आहे स्वच्छ म्हणजे की, की <laughs> संघटना ऐं संगते कम गे अधा वतापफ फल जयंत मान्य तुंहिंजी काई वेगी भूमिका मिली जयंत से की आ नव लाइ सिंधी दा तुम्ही आणि सगळे त्यांच्या उभे राहूया त्यासंबंधीचा विचार करण्याची तयारी आज त्यांची आहे तुमची मानसिकता वेगळी आहे हे या ठिकाणी दिसलं विरोधच सांगू इच्छितो की प्रमुख सरकारांना एकत्र घेऊन त्यांच्याशी या विचाराशी आम्ही सुसंवाद साधू आणि सामूहिकपणानं या संदर्भाचा निर्णय घेऊ हा निर्णय घेत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवीन श्री नवीन केले हे दिसले पाहिजेत आपण उभे केले आणि त्यांना शक्ती दिसा माझी खात्री आहे कर्तृत्व असलेले हजारो कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी दिव्या प्रतिष्ठा दिव्या मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेले नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी <laughs> तुम्हा सगळ्यांची तयारी असेल <laughs> पाहिजे बाकी काही अधिक बोलायची गरज नाही दोन तीन महिन्यात या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये Zilya dinlemedi. Zilya da cenneti Ya sarayla ıslasa Yani öldük ha. Kaçar nazarsa, ekseni nazarsa, kayıp o kadar vurur mu Ya zilya ne tutsana ıslasa diyor. Ha Hani माझी खाते की आणखी एक कोणती नव्या फिरीची नव्या नेतृत्वाची होईल ही महाराष्ट्रामध्ये दिल्या गेल्या जाते आणखी काम आपल्या करायचं हा आता कार्यकाळाचा सोळा संपल्यानंतर दोनशे तीन म्हणजे सगळं लक्षात तुमचं तुमच्या भागामध्ये या स्थानिक स्वराज्याच्या संस्था आहे कि जर नवीन नेतृत्व कसं आणायचं पन्नास टक्के लगिनींच्या जागेमध्ये कर्तृत्वान आणि आत्मविश्वासाने उभं राहिलेल्या मुली कशा खुलं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी होईल आहे ती याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांच्या फाटीशी राहील आणि अफल తీన మహన్ నిర్వ మ విశ్వాస యావచ్చు అని వాళ్ళ చౌదస